ठिकाणी मकाई सहकारी साखर कारखान्याला राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. आदरणीय फडणवीस साहेबांचा हेतू असा होता की या आधी मकाई कारखान्यावर अवलंबून असलेले कर्मचारी असतील, ऊस उत्पादक असतील, वाहतूक कामगार असतील, या सगळ्यांच्या प्रपंचात पुन्हा चांगले दिवस यावेत यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी अत्यंत अडचणीत असलेल्या या कारखान्याला एकशे चाळीस कोटी रुपये दिले. मात्र या कारखान्याच्या सर्वे सर्वा त्यांनी खाली या ठिकाणी झिरो चेअरमन नेमलेत, दिनेश भांडवलर काय सतरा अठरा झिरो डायरेक्टर, हे सगळे कटपावलीप्रमाणे असून सगळा कारभार रश्मी बागल ह्या बघतात. त्यांनी एकशे चाळीस कोटी रुपये मिळाल्यानंतर त्या पैशाचा विनियोग कसा करायचा याची सुद्धा तरतूद त्या पत्रात केलेली होती आणि त्या पत्रात स्पष्ट उल्लेख आहे की दहा कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या देण्यासाठी वापरा. पण असं असताना सुद्धा यांनी या ठिकाणी कर्मचाऱ्यांना फक्त दोन दोन पगारी दिल्या, ती बी त्या पगारीतनं त्यांचे येणे बाकी कापून घेतल्या. अनेक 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 कामगार असे आहेत की ज्यांच्या घरी खायला नाही, जेवायला नाही, मुलांचे शिक्षण रखडलेले आहेत, सात सात वर्ष पगारी नाहीत.
तुम्हाला ते गव्हर्नमेंटचं सगळं पाठवलं आहे.
हे पाप बागल कुठं फेडणार असा प्रश्न या ठिकाणी आहे. एका एका कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात पाणी येतंय. काल तर परवा दिवशी एक कर्मचारी येऊन माझ्याकडे ढसाढसा रडला, त्याला फक्त पन्नास हजार रुपये उचल पाहिजे होती, पोराचं ऍडमिशन बारामतीला घ्यायचं होतं त्याला, पण या रश्मी बागलनी पन्नास हजार रुपये त्या कामगारांना उचल दिली नाही, त्यांनी सात वर्ष काम केलं होतं. मग माझा या ठिकाणी त्यांना प्रश्न आहे की तुम्हाला दहा कोटी रुपये कर्मचाऱ्यांसाठी दिलेत, या एकशे चाळीस कोटीसाठी दहा कोटी रुपये कर्मचाऱ्याला वापरायला देण्यासाठी दिलेत आणि तुम्ही त्यातला अजूनही एकही रुपया कर्मचाऱ्यांना देत नाही. तर याबद्दल मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी पत्र देणार आहे आणि साखर आयुक्तांनी देणार आहे आणि वेळ प्रसंगी मी हायकोर्टात या आठ दिवसात जाणार आहे की युटिलायझेशन प्रमाणे ह्यांनी पैसे न वापरल्यामुळे ह्यांचे कर्ज प्रकरण यापुढचे सगळे थांबवा, कारण ह्या त्याच्यात तरतूदच आहे, त्या युटिलायझेशन सर्टिफिकेट त्यांना द्यावं लागते. आणि या ठिकाणी साखर आयुक्तात मी सालीमठ साहेबांना सुद्धा बोललेलो आहे, सगळ्यांशी झालेले. आता कर्मचारी दबून गेलेत. परवा दिवशी तर एवढी दुर्दैवाची घटना, हिवरवाडी ज्या गावाने स्वर्गीय दिगंबर बागलवर शंभर टक्के प्रेम केलं आयुष्यभर, त्या गावातल्या एका पोराने तुमच्या आंदोलनात आला होता, पवार नावाचा कर्मचारी, तर त्याला पगार नाही दिला आणि त्याला घरी बोलून आई बहिणी शिव्या दिल्या, बातमी का दिली म्हणून, आणि त्या पत्रकाराला जाऊन घेऊन ये माझ्याकडे त्याचा खुलासा छाप. म्हणजे एवढी दादागिरी, एवढी मस्ती या रश्मी बागल आणि त्यांच्या सहकार्यांना पैशाची आलेली मित्रांनो, आणि ही मस्ती उतरायचं काम या ठिकाणी जनता करणार. आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत, जिथं न्याय मिळत नाही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे आम्ही माणसं आहोत. या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना तुमचे पैसे मिळवून देण्यासाठी आपण आता आतापर्यंत शिडीचं रूप घेऊन आपण या ठिकाणी त्यांच्या पुढे गेलेलो आहे. या पुढे जर त्यांनी या दहा कोटीचा निलाव प्रश्न नाही लावला तर मकाईचे सर्व कर्मचारी घेऊन बागलांच्या घरापुढे घंटानाद आंदोलन करणार येणार. रश्मी बागल आता साधारणतः इथं दिसत नाहीत, तर सासवडला जाऊन त्यांच्या घरापुढे आंदोलन करायची आमची या ठिकाणी कर्मचाऱ्यांना घेऊन आमची तयारी. वेळ प्रसंगी फडणवीस साहेबांच्या दारात जाऊ, कारण हे दिलेले पैसे शासनाने दहा कोटी रुपये कर्मचाऱ्यांच्या पगारीसाठी दिलेले आहेत. ह्यातला एकही पैसा रश्मी कोलते बागल यांना खाता येणार नाही, तो घामाचा पैसा आहे. मी आदरणीय रश्मी बागल यांना विनंती करणार आहे की हा तळतळाट कामगारांचा तुम्ही घेऊ नका. हा तळतळाट तुम्ही कुठं फेडणार असा प्रश्न तुम्हाला हित नाही विचारला तर वर देव गेल्यावर विचारणार आहे की कामगारांचे सात सात वर्ष ज्यांनी मामांची सेवा केली, तुमच्या कुटुंबांची सेवा केली, पगार नसताना सात वर्ष काम केलं, घरची चूल बंद ठेवली पण आदिनाथ चालू ठेवला, मकाई चालू ठेवला, अशा कामगारांचे तुम्ही पैसे देत नाहीत. त्यामुळे ह्याचा तळतळाट तुम्हाला बघावं लागणार आहे. आणि आम्ही सुद्धा आता या पद्धतीने सगळी शिवसेना या ठिकाणी आदरणीय कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभा, जोपर्यंत कर्मचाऱ्याला न्याय मिळत नाही, तुम्ही आता मी या ठिकाणी विनंती करणार आहे तुम्हाला, आज तुम्ही त्यांना रामराम केलाय, पण आता आदरणीय आंबेडकर साहेबांनी सांगितले त्या पद्धतीने संघर्ष करायला आता आपण शिकलं पाहिजे. एक दिवस शिळी होऊन जगण्यापेक्षा एक वर्ष काय आपण म्हणतो, शंभर वर्ष शिळी होऊन जगण्यापेक्षा एक वर्ष सिंह होऊन जगायची प्रत्येकाने भूमिका या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी ठेवा.
शिळी होऊन जगण्यापेक्षा.
जोपर्यंत तुम्ही तुमचा तिसरा डोळा उघडत नाही तोपर्यंत या ठिकाणी मित्रांनो जाग्यावर येणार नाहीत. त्यासाठी आपण सगळ्यांनी यापुढे काम करू. दुसरा यात विषय, ही सगळं जे काळं पाप केलेलं आहे, ही काळं पाप झाकण्यासाठी बागलांनी अजून दुसरा डाव टाकला. मी त्यांचं रश्मी बागल हे करते करवी तर सगळे रश्मी बागल, तुम्ही म्हणता ही बघते ती बघते, कोणी बघत नाही. हा सगळा कारभार सासवडून चालतो. तर या ठिकाणी सर्वसाधारण सभा पंधरा दिवस आधी अजेंडा काढायचा असतो, त्यांनी पाच तारखेच्या ठिकाणी मित्रांनो अजेंडा काढलाय. अजूनही करमाळ्यात कुठल्याही सभासदाला या ठिकाणी हा अजेंडा पोचलेला नाही. काल मी ज्यावेळेस बातमी दिली त्यावेळेस काही लोकांना आजपासून अजेंडे वाटायला चालू केलेत. आणि एवढी यांची वाईट वासना की ह्या मिटिंगला माणसं येऊ नयेत म्हणून घटस्थापने दिवशी सकाळी दहा वाजता मिटिंग ठेवली. त्यांना दुसरा दिवस नव्हता मिटिंग ठेवायला. आमच्या हिंदूंचा सण आहे, प्रत्येक घरी काम असतं, घट पूजायचे असते, देवीच्या दर्शनाला जायचं असतं, की लोक या ठिकाणी मिटिंगला आले नाही पाहिजेत आणि आपल्याला काय असेल तो गैरकारभाराचे सगळे ठराव या ठिकाणी मंजूर करून घ्यायचे, अशा प्रकारचा डाव त्यांचा. मी या ठिकाणी डीडीआरला बी आज पत्र दिले, साखर आयुक्तांना पत्र दिले, अजेंडा पोहोचले नाही, त्यामुळे ही मीटिंग रद्द करावी आणि मीटिंग नंतर सभासदांच्या हिताने घ्यावी. या ठिकाणी आपण जर बघितलं एका एका साखर कारखान्यात दहा दहा तास मिटिंग चालतात आणि तुम्ही ती मिटिंग दोन तासात गुंडाळता. आणि ह्या मिटिंगमध्ये घेतलेला एकदम एक विषय सिरियस आहे मित्रांनो, ह्यांना एकशे चाळीस कोटी रुपये मिळाले, सगळे वाटून खाल्ले ह्यांनी, कामगारांचे पैसे दिले, तर ह्यांचा पुढे डाव आहे. ह्या विषय क्रमांक बारा ह्यात घेतलेला आहे. सगळ्या मकाईच्या सर्व तालुक्यातल्या सभासदांना विनंती करेन, ज्यांनी मकाईचा शेअर घेतलाय, दहा दहा हजार रुपयाला शेअर घेतला त्यावेळेस पाच हजार रुपये तोळं सोनं होतं, आज सोनं झाले सव्वा लाख रुपये तोळा, म्हणजे आपल्या शेअरचे अडीच लाख रुपये त्या कारखान्यात गुंतलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक मकाईच्या सभासदाला विनंती करणे, कारण प्रत्येक कर्ज आपल्या डोक्यावर येणार आहे. त्यांनी विषय काय घेतला ऐका, आपल्या कारखान्याचे आधुनिकीकरण व लेखा आधुनिकीकरण विस्तारीकरण करून दैनिक गाळप क्षमता बाराशे पन्नासून एकतीसशे मे टनापर्यंत करणे, पण साडेबाराशे पासून एकतीसशे टन करण्यापर्यंत एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. पुढे त्यांनी त्यातच दुसरा ठराव घेतलाय, एकशे एकतीसशे पासून पाच हजार टनापर्यंत त्याला मंजुरी उद्याच्या सभेत घेणार आहेत. म्हणजे आता आप्पासाहेब म्हणले तसं त्यांना अडीच हजार करता आला नाही, ह्या वर्षी गाळप करता आला नाही, तर त्यावेळेस त्यांनी काय ठराव करून घेतात, पाच हजार मेट्रिक टनाचा कारखाना करणे आणि परत एकशे वीस के एल एम पी डी करणे, इथेनॉल प्रकल्प करणे. म्हणजे हा नवीन प्रस्ताव दाखल करून अजून दीडशे ते दोनशे कोटी रुपये कर्ज या कारखान्यावर काढायचं, तीन चारशे कोटी रुपये कर्ज गोळा करायचं आणि करमाळा सोडून जायचं काय, असा काय प्लॅन त्यांच्या डोक्यात आहे का, असं माझ्यासारख्याला शंका निर्माण होती. या ठिकाणी तुम्हाला एक ह्या ज्यावेळेस एकशे चाळीस कोटी रुपये दिलेत त्यांना, त्यावेळेस सातशे रुपये त्यांना कटिंग द्यायचे साखरेमधून, टॅगिंग एनसीडीसीला सातशे रुपये टॅगिंग दिले तर भाव काय देणार आहेत? म्हणजे तुम्ही ऊसाचे बी पुढे पैसे देणार का नाही, अशी परिस्थिती मग काही कारखान्याची मित्रांनो झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही नेमकं करणार आहे काय? तुम्हाला कारखाना घेऊन परत आप्पासाहेब म्हणले तसं ह्याच्यावर अजून दीडशे कोटी रुपये काढायचे, म्हणजे पहिले एकशे चाळीस ही एकशे दीडशे कोटी कर्ज काढायचं, बारा घोडे पसार व्हायचं, असा काय धंदा यांचा आहे का, अशा प्रकारची भूमिका आहे. यामुळे मी सगळे आपल्या मकाईच्या सभासदांना विनंती करणार, अजेंडे मिळालेत का कुणाला? एकाला सुद्धा अजेंडा मिळाला. पत्रकारांना माहित नाही, पाच तारखेला अजेंडा छापलाय. आणि ज्या कर्मचाऱ्याला दमदाटी केली बांगल्यावर बोलून, त्याच कर्मचाऱ्याने हा अजेंडा मला आणून दिलाय. ज्यावेळेस नरड्याच्या वर जातं पाणी त्यावेळेस मांजर सुद्धा आपल्या पिलाला पायाखाली घेते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मी विनंती करणार आहे की स्वर्गीय दिगंबर बागलनी सगळ्यावर प्रेम केले, माझ्यावर प्रेम केले, पण आता हे सगळं प्रेम जर तुमच्याच प्रपंचावर येत असेल तर त्यांना सुद्धा पायाखाली घ्यायसाठी तुम्ही मागं पुढे बघू नका. आपण जर रस्त्यावर नाही उतरलो, त्यांच्या घरापुढे जाऊन आंदोलन नाही केलं, त्यांनी किती भ्रष्टाचार करतात, किती कारखाना, आता कर्मचाऱ्यांना तर तुम्हाला तर सगळी माहिती असणार आहे. आता तुम्ही जाहीरपणे बाहेर येऊन या, काय काय कशा कशात खाल्ले त्या ठिकाणी लोकांना या ठिकाणी बाहेर सांगितलं पाहिजे. आज या ठिकाणी ह्याच कारखान्यामुळे काही बरोबर सुरू झाला विकास कारखाना एका दिवशी मुळी टाकलेली आहे.
या ठिकाणी विलासराव देशमुख साहेबांनी मुळी टाकली त्यांनीच ना, आणि त्या त्या दिवशी मांजरा कारखान्याला मुळी टाकली.
त्यांनीच त्यांनीच त्यांनी.
आज तो पाच हजार टनांनी कारखाना चालतोय. आप्पासाहेबांच्या काळात राष्ट्रीय पारितोषिक मिळाले. सगळे स्थापनेपासून ह्यांचीच सत्ता आहे. त्यामुळे आता ह्या जबाबदारीपासून त्यांना या ठिकाणी टाळता येणार नाही. आदिनाथ कारखान्याचं बी नुकसान त्यांनीच केलेलं आहे. आदिनाथची क्लिप मी आता तुम्हाला दाखवतो. आदल्या दिवशी त्यांनी म्हणजे स्वतःचा तर कारखाना बंद पाडायचाच, पण आदिनाथ कारखाना सुद्धा बंद पाडण्याचं, ह्या वर्षीचं बंद पाडण्याचं पाप कुणाचं असेल ते सुद्धा रश्मी बागलचं मित्रांनो. कारण आदल्या दिवशीपर्यंत संजय मामांना सांगत होते की आमचा पाठिंबा तुम्हाला आहे आणि मी सुद्धा चळवळीतला कार्यकर्ता आहे, त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि मला त्यावेळेस विश्वास होता आणि सगळ्या तालुक्याला विश्वास होता की संजय मामा स्वतःच्या खिशातले पैसे टाकून कारखाना चालू करतील आणि त्यांनी एक हजार एक टक्का चालू केला असता. पण तो जर कारखाना चालू केला असता तर आपल्या मकाईवर टीका झाली असती आणि संजय मामाचा गट वाढला असता आणि आपला बागल गट संपला असता. म्हणजे आपलं राजकारण टिकवायचं असेल तर संजय मामाला हद्दपार करायचं असेल तर संजय मामाच्या ताब्यात कारखाना गेला नाही पाहिजे, ही पापी भूमिका घेतली. आणि त्याची जी क्लिप आहे ती क्लिप मी आता तुम्हाला व्हॉट्सअपला नंतर ही कार्यक्रम झाल्यावर दाखवतो. ती क्लिप आदल्या दिवशी रात्री फिरून सगळ्या त्यांच्या समर्थ कार्यकर्त्यांना सांगितलं की संजय मामांना मत देऊ नका. आदल्या दिवशीपर्यंत सतीश भाऊ बरोबर आहे, आदल्या दिवशी मामांना सुद्धा फसवलं आणि आबांना पाठिंबा दिला. लय प्रेमापोटी नारायण आबांना पाठिंबा दिला नाही की नारायण आबांना जो पाठिंबा दिला की आबांना कारखाना चालवता येणार नाही, सोन्याचा धूर कसा काय काढेल, म्हणजे नारायण आबाची सुद्धा पार्टी बदनाम झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी बागल गटाने घेऊन रश्मी बागलने घेऊन, मी फक्त रश्मी बागलचंच नाव घेणार, बाकी सगळे पेंदेत बिनबुद्धीचा भाग असलेली माणसं कडीने त्याच्या. तर अशा पद्धतीने राजकारण डोळ्यापुढे असून आदिनाथ सुद्धा निस्ता आदिनाथचं चाक जरी संजय मामाने फिरवलं असतं तर तालुक्यातले बाहेरची ऊस नेणारी माणसं आहेत त्यांना दोनशे रुपये टनाला करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना भाव द्यावा लागला असता. आज कारखाने सगळे करमाळ्यातले बंद असल्यामुळं बाहेरचे लोक आपलं गेट म्हणून कारखाना ऊस नेणार, तीनशे तीनशे रुपये शेतकऱ्यांना भाव कमी मिळणार आहे. हा सुद्धा नुकसान या ठिकाणी केलं. आणि मी या ठिकाणी विनंती करणार आहे की मग आमची भावना काय, कारखाने चालू झाले पाहिजेत. आदरणीय नारायण आबांनी सुद्धा या ठिकाणी पूर्ण ताकदीने ह्यांच्या हिमतीवर ह्यांच्या नाकावर टिचून आदिनाथ कारखाना चालू केला पाहिजे. आम्ही सगळेजण आबाच्या सुद्धा पाठीमागं आहोत, कारण कारखाने जगले, कारखाने टिकले तर आमच्या तालुक्यातला सभासद टिकणारे, शेतकऱ्यांचे प्रपंच वाढणार आहेत, कर्मचाऱ्यांचे हित साधणार आहेत. त्यामुळे मी सुद्धा या ठिकाणी आदिनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करणार आहे की झालं ते झालं, पण आदिनाथ कारखाना सुद्धा चालू झाला पाहिजे. हे जसं म्हणला मकाई चालू झाला पाहिजे, पण मकाई बी चालू झाला पाहिजे, पण हे चालू करायची यांची प्रवृत्ती नाही. एकशे चाळीस कोटी रुपये यांनी हडप केलेले आहेत, स्वतःच्या प्रॉपर्टीवर घेतलेले कर्ज त्यांनी भरलेत, स्वतः नील झालेले आहेत.
आणि या ठिकाणी मी सगळ्या कर्मचाऱ्यांना आता विनंती करतो, मी अनेक कर्मचाऱ्याला भेटतो, आता बोलता बोलता यांनी सांगितलं बापू कर्मचारी आमच्याकडे यायला भ्यायचे भेटत, म्हणजे तुम्ही तुमच्यावर झालेला अन्याय लोकांना सांगायला भेटा म्हणजे तुमच्यासारखे पापी तुम्ही नाही. या ठिकाणी मी विनंती करतो की आता इथून पुढं इथून पुढं जर तुमचा अन्याय जर झाला असेल तर अन्याय झाल्यावर तुम्ही रस्त्यावर उठायला उतरायला शिका, संघर्ष करायला शिका.
हे त्याचं एक मी विश्लेषण करतो सर.
संघर्ष केल्याशिवाय जगात काही मिळत नाही, बंडखोरी केल्याशिवाय काय मिळत नाही. आणि ज्यावेळेस आपण सगळेजण एकत्र येऊन बंडखोरी करू त्यावेळेस ह्यांना आपल्या या ठिकाणी दहा कोटी रुपये द्यावाच लागणार. आणि हे सुद्धा बरं का बापू, युटिलाइज सर्टिफिकेट द्यावं लागतं. दहा कोटी रुपये जर कर्मचाऱ्याला आपण जर अर्ज दिला साखर आयुक्तांकडे तर दहा कोटी रुपये कुठल्या कर्मचाऱ्याला किती रक्कम दिली ही एम डीच्या सहीने युटिलाइज सर्टिफिकेट तिथं द्यावं लागतं, नाहीतर त्या कारखान्यावर बी गुन्हा दाखल होतो, संचालकावर गुन्हा दाखल होतो. अनेक कायदे आहेत, पण त्यांना वाटतं आता सरकार आपल्या पाठीमागे. पण ज्यावेळेस आपण फडणवीस साहेबाला जाऊन भेटून सांगू की यांनी तुमचाही विश्वासघात केलाय, तुम्ही फडणवीस साहेबांनी एकशे चाळीस कोटी रुपये जनतेसाठी दिलेत, बागलांचा प्रपंच मोठा करा, रश्मी बागलचा प्रपंच मोठा करायला दिलेले नाहीत. करमाळा तालुक्यातल्या मकाईच्या कामगारांचं हित जपलं पाहिजे, ऊस उत्पादकांचं हित जपलं पाहिजे, त्यासाठी ती पैसे आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेत. तर फडणवीस साहेबांचा सुद्धा विश्वासघात या निमित्तानं रश्मी बागल यांनी केलेला आहे. या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही, एकशे चाळीस कोटी रुपये आहेत. तुम्ही आज त्या ठिकाणी रोलर पूजन केलं, रोलर पूजनच्या दिवशी सुद्धा त्यांनी सांगितले तीन लाख टन, तुम्ही एक लाख म्हणला, त्यांचं स्टेटमेंट आहे चार लाख टन ऊसाचं गाळप करू म्हणून असं सांगितलं होतं.
चार लाख चार लाख म्हणले.
तर मी या ठिकाणी ही तर म्हणले जाहीर पैशाला काय व्हॅल्यू नाही, ह्यांनी जर मकाई कारखाना चालू केला, चार लाख ऊसाचं गाळप केलं आणि कर्मचाऱ्यांचे दहा कोटी रुपये जर दिले तर सुभाष चौकात महेश चिवटे क्रेनने हार घालून रश्मी बागलचा सत्कार करणार. आणि तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही या तालुक्यातल्या जनतेची माफी मागावं, दंडवत करावं आणि आम्ही चोर आहे, आम्ही भ्रष्टाचारी आहेत ही त्यांनी जाहीर करावं. तुम्ही चांगलं काम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. करमाळा तालुक्यातली जनता तुमच्या बरोबर आहे, ऊस उत्पादक तुमच्या बरोबर आहे, शेतकरी तुमच्या बरोबर आहे, कर्मचारी तुमच्या बरोबर आहे. पण तुम्ही जर डोळ्यात चटणी घालणार असाल, लोकांना फसवणार असाल तर या ठिकाणी करमाळा तालुक्यातली जनता कधीही सहन करणार नाही.
दादा, आता आपण सांगितलं की एका कर्मचाऱ्याला दमदाटी करण्यात आली, शिवीगाळ देण्यात आली. नेमका कर्मचारी कोण होता किंवा कुठल्या व्यक्तीने,
हिवरवाडीचा कर्मचारी आहे, पवार नाव आहे त्याचं, मला नाव सांगते. सचिन कुठे?
आहे की
काय नाव आहे त्याचं?
युरोवाडीचं काय?
हिवरवाडीचं. त्या गावातल्या लोकांनी आता ठराव घेतलाय, त्याला गावबंदी करणार, बागल कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याला हिवरवाडीत येऊ द्यायचं नाही असं ठराव करा.
म्हणजे कुठल्या कुठ कुठल्या व्यक्तीने केली, कुठल्या व्यक्तीने केली दम दमदाटी दमदाटी शिवीगाळ?
हा, सगळे गावच करणार आहे.
शिवीगाळ शिवीगाळ
नाना नाना पवारला केली.
कुठल्या व्यक्तीने केली?
त्याचं मला नावच घ्यायचं नाही.
कोणी केले?
पर
एखादा माणूस पिसळलेला असेल ना, ते काल बघितलं आपण त्या इथं, काल मी गेलो होतो एका कार्यक्रमात, सन्मान्य पालकमंत्री आले होते. माणसाला काहीतरी मॅनर्स असतात, कसं वागायचं काय असतं. एक म्हण आहे, पिसळलेलं जर कुत्रं असेल तर कुत्र्याच्या जवळ जायचं नसतं, आपण थोडं लांब जायचं आणि त्याचं कशाला नाव घ्यायचं.
पत्रकाराचं सुद्धा तुम्ही हे केलं, पत्रकाराला सुद्धा बोलवून त्यात खुलासा नेमकं काय करून
हो हो, खुलासा द्या म्हणून त्या कर्मचाऱ्याला त्या संबंधित पत्रकाराकडे पाठवलं. ती बातमी सगळ्या पत्रकारांनी छापली होती. केवळ एक सर्वसाधारण पत्रकार बघून त्याला दमदाटी करायला त्याच्या घरी माणसं पाठवत होते.
पत्रकाराला दमदाटी करण्यात आली का?
हो.
ते मगाशी तुम्ही सांगितलं की शिवसेना आंदोलन करणार कर्मचाऱ्यांना जर न्याय मिळाला नाही पगारीच्या संदर्भात, तर शिवसेनेमध्ये आता दिग्विजय बागल बी आहेत आणि तुम्ही आहात.
हम्म हो, आमचा दिग्विजय बागलचा वाद नाही. तो संचालक बोर्डात आहे का? संचालक बोर्डाचा आणि त्यांचा काही संबंध नाही. कुणीही म्हणेल ही बांगला माझा आहे. आज बोर्डेवर कोण आहे? दिनेश भांडवलकर आणि ती माणसं. आणि आम्ही काय पक्ष म्हणून भांडत नाही, आम्ही कर्मचाऱ्यांच्या न्यायासाठी भांडतोय आणि त्याचा कारखान्याचा काही संबंध नाही. दिनेश भांडवलकर चेअरमन आहेत आणि सर्वे सर्व रश्मी बागल आहेत.
दादा, सुरुवातीला ज्यावेळेस कर्मचाऱ्याचे त्यांनी सांगित त्यांची भूमिका मांडली त्यावेळेस त्यांनी सांगितले की आम्ही कोणाकडे गेलो नाही, आप्पा असतील किंवा तुम्ही असाल, म्हणजे एक अन्याय त्यांच्यावर अन्याय होतोय म्हणून आपण त्यांची व्यथा किंवा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आलेला आहात. मग ते स्वतःहून तुमच्याकडे आले नाही ते, परंतु तुम्ही त्यांच्याकडे न्यायासाठी न्याय मिळवून देण्यासाठी गेला. परंतु असं म्हणता येईल का की बाबा आधी तुमचं सुद्धा कुठेतरी बागलांसोबत बैठकीमध्ये एक हमरी तुमरीचा विषय झाला होता, त्याचा विषय घेऊन कुठे तुम्ही आता ह्यात उतरलेला आहात?
नाही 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 जो आजपर्यंतचा माझा इतिहास बघा, शेतकरी संघटना कुठेही शेतकऱ्याचे आंदोलन असतील त्यावेळेस कुठलाही पक्ष असो, गट असो, तट असो, शेतकऱ्यांच्या बाजूने मी लढणारा माणूस आहे. उद्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय झाला तर कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांना विमा मिळत नसेल, अवकाळी पिकाचं नुकसान झालं असेल, कुठलाही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर आम्ही धावून जाणं. आणि हे शिवसेनेचं मूळ हेच काम आहे, अडचणीत असलेल्या माणसाला साथ देणं आणि त्याला मदत करणं. भले आमचा माणूस जरी चुकत असला तरी त्याला चूक म्हणणं ही आमची जबाबदारी.